नमस्कार फ्रेंड्स, विद्यास क्राफ्टिंगमध्ये तुमचे स्वागत आहे.
तुम्हालाही रेडी रांगोळी मॅट बनवायची आहे का? तर यासाठी साहित्य काय काय पाहिजे, Rexine नसेल तर काय वापरू शकतो, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी बनवलेल्या अशा काही डिझाईन आहेत. तर यासाठी काय काय साहित्य पाहिजे चला बघूया.
आपल्याला असे वेगवेगळ्या कलरमध्ये फर वूलन पाहिजे. हे मार्केटमध्ये सध्या अवेलेबल आहे, कुठेही भेटतात, ऑनलाईन ऑनलाईन ॲप्लिकेशनवरतीही भेटतात. ऑनलाईन साडेतीनशे रुपये के जी अशा प्रमाणात भेटते. तुम्ही असे मल्टी कलरचे कुठलेही फर घेऊ शकता. फरवूलमध्ये खूप सारे कलर अवेलेबल आहेत.
त्यानंतर ग्लूगन तुम्ही कुठलीही घेऊ शकता. मी ही चाळीस फॅटची ग्लूगन घेतली आहे. याची स्टिक बघू शकता तुम्ही, अशी जाडमध्ये असते. अशी तुम्हाला हार्डवेअरच्या दुकानात ही दोनशे रुपयाला भेटून जाईल. बघू शकता ही ग्लूगन व्यवस्थित बघून घ्या, कारण की कधी कधी ग्लूगन खराब निघतात, तर व्यवस्थित टेस्ट करून घ्या. त्यानंतर आपल्याला माझ्याकडे आणखी एक ग्लूगन आहे जी मी ऑनलाईन घेतली होती ही. तर ही ग्लूगन मला ग्लूगन आणि पन्नास स्टिक अशा पद्धतीच्या ह्या थोड्या कमी साईजच्या स्टिक आहेत. तुम्ही बघू शकता ह्या बारीक आहेत. तर ह्या स्टिक पन्नास स्टिक आणि ग्लूगन मला दोनशे तीसमध्ये भेटली होती. तुम्ही ऑनलाईनही घेऊ शकता. ही छोटी आहे पण चालते खूप छान. फक्त स्टिक खूप जास्त लागतात, कारण की ह्या कमी साईजच्या स्टिक असल्यामुळे जास्त यूज होतो. त्यानंतर आपल्याला पाहिजे Rexine अशा पद्धतीचे. माझ्याकडे आता मोठं Rexine नाही आहे तुम्हाला दाखवायला, पण मी असं छोटं Rexine आहे माझ्याकडे ते दाखवते. हे असं Rexine तुम्ही घेऊ शकता. हे एकशे ऐंशी ते दोनशे प दोनशे रुपये मीटरमध्ये भेटते मार्केटमध्ये. तर तुम्ही Rexine घेऊ शकता. जर तुमच्याकडे Rexine नसेलच आणि तुम्हाला घरी वापरण्यासाठी रांगोळी बनवायची असेल तर तुम्ही बॅनर घेऊ शकता. बघू शकता हे बॅनर आहे.
तर तर मी बऱ्याचशा डिझाईन अशा बॅनरवरतीच बनवल्या आहेत. माझ्याकडे शिल्लक होते, सो त्यामुळे मी बॅनर वापरले. तर त्यानंतर तुमच्याकडे बॅनरही नसेल तर तुम्ही हे बघू शकता, हे काय आहे, पॅन्ट पीस. तुम्ही याच्यावरतीही रांगोळी बनवू शकता. ह्याच्यावर हे वापरलं तरीही चालतं. याच्यावरही खूप सार सुंदर रांगोळी बनवली जाते. फक्त तुम्हाला डिझाईन व्यवस्थित काढता आली पाहिजे. आणि जर तुम्हाला डिझाईन येत नसेल तर तुम्ही मार्केटमधून ट्रेस पेपर आणू शकता. ट्रेस पेपरवरती आधी डिझाईन काढून घ्यायची आणि नंतर याच्यावरती ट्रेस करायची, किंवा मग प्रिंट काढून आणू शकता. तुम्ही बघू शकता या पॅन्ट पीसवरती खूप सुंदर अशी डिझाईन तयार होते. तुम्ही पॅन्ट पीसही वापरू शकता किंवा कॅनव्हास, माझ्याकडे सध्या नाही आहे तो कॅनव्हास तुम्हाला दाखवायला, पण तुम्ही कॅनव्हासही वापरू शकता. किंवा कॉटनचा जाड कपडा तोही चालेल. तुम्हाला जर घरी बनवायला रांगोळी ब म्हणजे घरी यूज करण्यासाठी रांगोळी बनवायची असेल तर, जर तुम्ही मार्केटमध्ये सेल करण्यासाठी रांगोळी बनवणार असाल तर Rexine किंवा कॅनव्हास वापरा, कारण की कस्टमरला आवडणंही तितकंच महत्त्वाचं असतं. तसेच फर वूल कट करण्यासाठी आपल्याला कात्री किंवा असे कटर पाहिजे. तुम्ही कात्री किंवा कटर काही घेऊ शकता. आणि तुम्ही हे संक्रांतीसाठी वाण म्हणून देऊ शकता किंवा वास्तुशांतीसाठी असले काही कार्यक्रम असतील तर त्यात गिफ्ट म्हणून देऊ शकता. अशा मोठ्या मोठ्या थोड्या मोठ्या साईजच्या डिझाईन बघू शकता, खूप सुंदर दिसतात हे आपण. आणि ह्या तुम्ही आता संक्रांतीला छोट्या साईजच्या वाण म्हणून देऊ शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching.